नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत स्वागत. आज आपण काय बनवणार आहोत ते बघा. आज आपण बनवणार आहे उसळ आणि पाव. ज्याच्यासाठी उसळ घेतलेली उसळ बनवणार आहोत. त्याच्या त्याच्यासाठी लागणारा हा कांदा आपण चिरून घेतलेला आहे आणि हा लसूण ठेचून घेतलेला आहे आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे, हे चार पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि हळद, मीठ आणि थोडं तिखट. साधी सोपी आपण उसळ बनवणार आहोत, चमचमीत अशी गावाकडची. तर ते आता बघू आपण कसे बनवत आहोत ते तुम्हाला मी दाखवते. त्या पद्धतीने तुम्ही बनवा आणि चॅनलला लाईक करा. हे बघा, साहित्य घेतलेलं आहे, कांदा घेतला आहे, हे रोजचा मसाला घेतलेला आहे, हे टमाटे घेतले आहे आणि हे लसूण आणि जिरे ठेचून घेतले, लाल तिखट आणि कढीपत्ता, थोड्या हिरव्या मिरच्या आणि कांदा. ही चमचमीत उसळ उसळ पाव बनवणार आहोत आपण. त्यासाठी घेतली कोथिंबीर. आता कसं बनवणार आहोत. आता हे सगळं टाकून चांगलं असं हे करून घ्यायचं, हलवून घ्यायचं. तर हे लाल तिखट आणि मीठ, हळद. आता हे चांगलं असं परतून घ्यायचं. सगळ्या जागा चांगलं शिजून घ्यायचे आहे. उसळीसाठी याची चव उतरते. आता आपण टाकणार आहोत उसळ.
शिजण्यासाठी पाणी. चला बघा आता ह्या अशा प्रकारे शिजत आहे. चमचमीत आणि झणझणीत हॉटेलसारखी उसळ आपण आज बनवत आहोत. या पद्धतीने तुम्ही उसळ बनवा आणि उसळ पाव खा. सकाळचा नाश्ता उसळ पाव, मिसळ पाव. गावाला उसळ म्हणतात, शहरामध्ये मिसळ पाव म्हणतात. बघा आपली मिसळ पाव बनवते कशी तरी आलेली बघा त्याच्यावर झणझणीत आणि तरतरीत अशी मिसळ बनणार आहे. आणि मिसळ पाव आज तुम्ही खा. चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. बघा कशी मिसळ एकदम उसळ. हे बघा आता हे शिजते, आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. बघा कशी तरी आलेली. आता हे शिजते हे बघा ह्या पद्धतीने अशी मिसळ बनवायची. आता आपण शिजण्यासाठी त्याच्यावर झाकण ठेवत आहोत. हे बघा कशी उकळी आहे, अशी चांगली हलवून घ्यायची एकजीव. हे बघा उसळ अशी चमचमीत आणि चांगली शिजत आहे. आपण बारीक करूया. आता उकळी येत आहे, शिजत आहे. आपण परत आता झाकण ठेवू, गॅस बारीक करू. चला आता आपण झाकण काढून बघू मिसळ तयार झाले काय. अरे वा, चमचमीत अशी उसळ तयार झालेली आहे. चमचमीत अशी उसळ तयार झालेली आहे. या पद्धतीने आपण उसळ बनवू.
चमचमीत अशी उसळ तयार झालेली आहे बघा. चमचमीत अशी उसळ तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा. चमचमीत मिसळपाव आज आपण खाणार आहोत. त्यासाठी बघा आपण काय घेतलं आहे. या प्रकारचा मिसळपावची ताटली डिश बनवा आणि सर्व खा. साठी वरून टाकण्यासाठी शेव, खाण्यासाठी हे पाव. ही बनवली आहे मिसळ. त्याच्यावर टाकायची शेव, त्याच्यावर टाकायचा कांदा आणि त्याच्यावर टाकायची पापडी आणि हे पाव. चमचमीत अशी मिसळ. मिसळ पाव खा, मिसळ पाव खा. चॅनलला लाईक करा आणि शेअर करा.